जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ज्या वेळेला आपण शेळीपालन व्यवसाय नव्याने सुरुवात करत असतो त्यावेळेला आपल्याला अनेक गोष्टींचं नियोजन हे प्रामुख्याने त्यासाठी करावं लागतं आणि त्यात सर्वात महत्त्वाचा घटक जो असतो तो असतो चारा नियोजन. ज्या फार्मवर चाऱ्याचं नियोजन सुरुवातीपासून चांगल्या पद्धतीने केलं जातं, चांगल्या क्वालिटीचा चारा आपल्या शेतामध्ये उगवून शेळ्यांना खायला घातला जातो, अशा शेळीपालन फार्मचा सक्सेस होण्याचा, यशस्वी होण्याचा जो रेट आहे, जे प्रमाण आहे ते अधिक आहे. कारण आपण शेळ्यांना चांगल्या क्वालिटीचा चारा खायला घातला तर आपला खुराक आणि मेडिसिन या दोन्ही गोष्टींवरचा खर्च कमी होत असतो, शेळ्यांच्या तब्येती चांगल्या राहतात, करडांची वजनवाढ आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असते. त्यामुळं जर शेळीपालन आपल्याला यशस्वीपणे चालवायचं असेल आणि लॉंग टर्म पर्यंत हा व्यवसाय आपल्याला करायचा असेल तर आपण शेळीपालनातील चारा नियोजन प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेळीपालनासाठी जे जे आवश्यक चारे आहेत, म्हणजे ज्या चाऱ्यांमधून शेळ्यांना प्रोटीन सोर्स चांगला मिळतो, एनर्जी सोर्स चांगल्या पद्धतीने मिळतो, अशा चाऱ्यांचा आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नवीन जुन्या सर्व शेळीपालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीचं असलं पाहिजे या संदर्भातल्या सर्व गोष्टी आपण आपल्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये सर्व प्रशिक्षणार्थींना आपण डिटेलमध्ये समजून सांगत असतो. चाऱ्यांचे फायदे काय असतात, त्यातून आपल्याला किती जमीन चाऱ्यासाठी लागू शकते प्रत्येक शेळी पालकाच्या गरजेनुसार, आणि त्यातून आपल्याला किती प्रमाणात चारा उपलब्ध होऊ शकतो, क्वालिटीचा चारा कसा उपलब्ध होऊ शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये शिकवत असतो. आपण देखील आपल्या कार्यशाळेसाठी येण्यास उत्सुक असाल तर आपण आपला संपर्क आमच्या दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा आणि आपली नोंदणी प्रशिक्षण कार्यशाळेसाठी करून घ्या. आपण जे चारे शेळीपालनामध्ये प्रामुख्याने पिकवले जातात त्याच्यामध्ये मेथी घास, मका असेल, दशरथ घास, मार्वेल गवत हे जे प्रमुख चारे आहेत याच्यामधून आपल्याला चाऱ्याची क्वांटिटी पण चांगली मिळत असे, उत्पन्न चाऱ्याचं चांगलं होतं आणि याच्यामधून प्रोटीन सोर्स आपल्या शेळ्यांना चांगल्या पद्धतीने उपलब्ध होत असतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण शेवरी, सुबाबळ, हादगा, तुती या चाऱ्यांची देखील लागवड आपण करू शकतो. आपल्याकडे जर जमीन कमी असेल तर आपण शेताच्या बांधांना या चाऱ्यांची लागवड करू शकतो आणि त्यातून आपल्याला चांगल्या क्वालिटीचा चारा मिळत असतो.
परंतु ही सगळी पिकं जरी आपण घेत असलो तरी याच्यामध्ये आपल्याला वेळेत आणि कंटिन्यू कटिंगसाठी येणारा उपलब्ध होणारा चारा जो आहे तो आहे मेथी घास. मेथी घास हा चारा सर्व हिरव्या चाऱ्यांमध्ये चाऱ्यांचा राजा असं त्या चाऱ्याला म्हटलं जातं. कारण मेथी घासामधून प्रोटीन सोबत कॅल्शियम या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात शेळ्यांना मिळतात आणि हा कोवळा चारा असल्यामुळे शेळ्या आणि करडं खूप चांगल्या पद्धतीने हा चारा खातात. यातून वेस्टेज पण कमी होतो चारा. त्यासोबतच आपल्याला मार्वेल हा एक एनर्जी सोर्स म्हणून वापरता येईल. मार्वेल मधून देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचा चारा उपलब्ध होत असतो. शेळ्या आवडीने हा चारा खात असतात. दशरथ घास देखील प्रोटीन सोर्स खूप चांगला आहे. दशरथ घासमध्ये चांगल्या क्वालिटीचा चारा आहे. आपल्याला जर जमिनीची उपलब्धता असेल चांगल्यापैकी तर आपण दशरथ घास देखील लावू शकता. आपण या सगळ्या चाऱ्यांमधून आपल्याला प्रोटीन ज्या पद्धतीने मिळत असतं चांगल्या प्रकारचं, सोबतच आपल्याला शेळ्यांना कार्बोहायड्रेट्सची पण गरज असते. त्यामुळे आपण मका हे चारा पीक घेऊ शकतो. त्यातून आपल्या शेळ्यांना प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स दोन्ही मिळतात चांगल्या पद्धतीने. आणि मका पिकापासून जर मका आपली कणसावर आली आणि त्यापासून जर आपण चांगल्या पद्धतीचा मुरघास बनवला तर त्या मुरघासापासून शेळ्यांना कार्बोहायड्रेट्स मिळतात. त्यासोबतच कणसा असतात मुरघासमध्ये. कणसा असल्यामुळे आपला खुराकावरचा जो खर्च असतो तो आपल्याला कमी करायला मदत होते, कारण मका ही शेळ्यांना मुरघासमधून मिळत असते. सोबतच मुरघासामधून ड्राय मॅटर चांगल्या पद्धतीने कव्हर होत असतो. त्यामुळे आपल्या सुका चारा जो आहे तो कमी प्रमाणात लागतो आपल्याला. हे सगळे ह्या चाऱ्यांचे फायदे आहेत. हे सर्व पौष्टिक असे चारे आहेत. या चाऱ्यांची लागवड किंवा ह्या चाऱ्यांचं उत्पादन आपण शेळी पालनासाठी घेतलं पाहिजे. आता अजून एक नियोजन आपल्याला करायचं असतं मित्रांनो शेळी पालनामध्ये, सुका चारा. सुक्या चाऱ्याचं महत्व आपल्याला पावसाळ्यामध्ये खूप जास्त आहे. पावसाळ्यामध्ये जर आपण 3 टाइम शेळ्यांना चारा देत असू रेग्युलरली, तर त्या 3 टायमापैकी पावसाळ्यात आपण 2 टाइम सुका चारा शेळ्यांना दिला पाहिजे. त्या सुक्या चाऱ्यामुळे काय होतं की शेळ्यांचं शरीरातलं पाण्याचं प्रमाण वाढत नाही. दुसरी गोष्ट ही होते की जेव्हा वातावरण थंड असतं आणि कंटिन्यू पाऊस असतो त्यावेळेला ओला भिजलेला चारा शेळ्यांना खायला न देता आपण जेव्हा सुका चारा देत असतो त्यावेळेला त्यांची पचनशक्ती बिघडत नाही आणि त्यांचे डायजेशन व्यवस्थित राहिल्यामुळे शेळ्यांना पावसाळ्यामध्ये जुलाब वगैरे लागणं किंवा सर्दी खोकला ह्यासारख्या गोष्टी आपण टाळू शकतो. त्यामुळे सुका चारा आपल्या फार्मवर असलाच पाहिजे. किमान आपण दिवसातून एक टाइम तरी सुका चारा शेळ्यांना करडांना दिला पाहिजे. तर त्या सुक्या चाऱ्यामध्ये आपण ज्वारीचा कडबा, तूर भुसा, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा या प्रकारचा भुसा आपण वापरू शकतो. शक्यतो आपल्या भागामध्ये जो भुसा आपल्याला स्वस्तात मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असतो, सोयाबीन, तूर वगैरे, हा भुसा आपण अधिक प्रमाणात वापरला तर तो आपल्याला साठवून ठेवता येतो. कारण सीझन ज्या वेळेला असतो ह्या भुसा तयार होण्याचा, त्यावेळेला आपण आपलं साठवणूक चांगल्या पद्धतीने त्या भुशाची केली पाहिजे, जेणेकरून तो आपल्याला वर्षभर हा चारा आपल्याला पुरणार आहे अशा पद्धतीने आपण भुशाची साठवणूक केली पाहिजे. सोबतच मित्रांनो, आपल्याला काही लोक सांगतात की Napier, 5G Napier, 4G Napier, bullet Napier, super Napier, Indonesian Napier. So अशा नेपियरच्या खूप व्हरायटी आहेत. Red Napier, half red Napier असेल, मका क्रॉस नेपियर सांगतात. पण नेपियर हा शेळ्यांसाठीचा चारा नाहीये. इवन तो गाया म्हशींसाठी देखील त्याचे खूप दुष्परिणाम त्या चाऱ्याचे बघायला मिळतात. अनेक गाई म्हशींचे गोठे असणाऱ्यांनी सुद्धा हा चारा पूर्णपणे काढून टाकलेला आहे. नेपियर हा चाऱ्यातून फक्त पाण्याचं प्रमाण जनावरांना मिळत असतं, त्यातून प्रोटीनचा कुठलाही सोर्स मिळत नाही. तुम्ही कोणताही नेपियर घ्या, त्यातून कोणताही प्रोटीनचा सोर्स मिळत नाही त्या शेळ्यांना. ते फक्त पोट भरण्यासाठी तो चारा वापरला जातो. तर गाई म्हशी असतील तर त्या व्यवसायामध्ये तो एक टायमाचा चारा म्हणून चालून जाऊ शकतो एक वेळ, परंतु शेळ्यांना मुळातच चारा कमी लागतो आणि जर चारा कमी लागतो तर आपण तो क्वालिटीचा दिला पाहिजे, याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. नेपियर सारखा कोणत्याही चारा आपण जर शेळ्यांना देत बसलो तर आपल्याला शेळ्यांनी चारा खाल्ल्यानंतर एक 2-3 तासांनी आपल्याला दिसणार आहे की शेळ्यांचं पोट पूर्ण रिकामं दिसेल, कारण त्यातून पाणी अधिक जातं शेळ्यांना आणि चाऱ्याचं प्रमाण कमी जातं. त्यामुळं या गोष्टी आपल्याला टाळल्या पाहिजेत. नेपियरचा वापर आपण जर अधिक प्रमाणात करत राहिलो तर आपल्या शेळ्यांचं जे सायकल आहे पूर्ण ते डिस्टर्ब होतं. आपल्या शेळ्यांची करडांची वजनवाढ चांगली होत नाही, त्यांना प्रोटीन सोर्स मिळत नाही, त्यामुळे शेळ्यांचं हीटवर येण्याचं प्रमाण कमी होतं, ह्या शेळ्या लवकर हीटवर येत नाही आणि सोबतच शेळ्यांना दूध सुद्धा खूप कमी येतं. त्यामुळे हे असे चारे करण्यापेक्षा आपण मेथी घास, मार्वेल, दशरथ घास किंवा तुमच्याकडे अधिक जर जमीन उपलब्ध असेल तर तुम्ही शेवरी, तुती, सुबाबळ, हादगा या चारा पिकं सुद्धा घेऊ शकता. सोबतच आपल्याला मुरघास हा चारा आपल्या फार्मवर असणं आणि त्याची आपल्या शेळ्यांना सवय असणं हे खूप गरजेचं आहे. मुरघास शेळ्यांनी खाल्ल्यानंतर त्याची पचनीयता पण चांगली असते, त्यामुळं आपल्याला एक रेडी चारा मुरघासाच्या माध्यमातून मिळू शकतो. तो आपण आपलं मका पिकाचं उत्पादन घेऊ शकतो आपल्या शेतामध्ये आणि त्यातून आपण वन टाइम मुरघास करून ठेवू शकतो. तो आपल्याला रेडी टू यूज असतो, आपण डायरेक्टली बॅगमधून काढून तो शेळ्यांना खायला घालू शकतो. त्यामुळे आपला चाऱ्यावरचा वेळ पण वाचत असतो. जो आपल्याला चाऱ्याचं प्लॅनिंग करताना ही गोष्ट पण लक्षात घ्यावी लागते.
की आपला चारा नियोजनासाठी आपली जमीन किती लागते, त्यातून आपल्याला चारा उपलब्ध किती होतो, आपल्या सर्व शेळ्यांची गरज भागू शकते एवढा चारा आपल्याला उपलब्ध होतोय का, त्या चाऱ्यावर काम करताना आपला त्याच्यासाठी वेळ किती जातोय, तो चारा कापून आणणे, त्या शेळ्यांना खायला देणे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन तुम्ही व्यवस्थित करा तर तुम्हाला शेळीपालन सक्सेस करता येईल. तुमचा जास्तीत जास्त वेळ जर चारा आणण्यात, वावरामधून कापून आणण्यात आणि मग शेळ्यांना खायला घालण्यात जात असेल तर तुमचं तुमच्या शेडवर, तुमच्या प्राण्यांवर लक्ष द्यायला तुम्हाला वेळ तेवढा मिळणार नाही. त्यामुळे हे मल्टी कटिंगचे चारे जे आहेत ते तुम्ही लावा. ते चारे कापण्यासाठीचा एक टाइम फिक्स करा आणि हिरवा चारा कधीही शेळ्यांना आज कापलेला हिरवा चारा आज खायला देऊ नका. शेळ्या असो किंवा करडा असो, त्यांना आज कापलेला हिरवा चारा उद्या खायला द्या. एक दिवस तो चारा सावलीत सुकू द्या, कारण ज्या वेळेला चारा आपण कापतो तर त्याच्या काडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. ज्या वेळेला आपण एक दिवस तो चारा आपल्या शेडमध्ये आणून सावलीत उभा करून ठेवतो त्यावेळेला तो हळूहळू सुकत जातो, त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं. आणि ज्या वेळेला एक दिवसानंतर आपण तो चारा शेळ्यांना खायला घालतो तर त्यावेळेला शेळ्यांच्या शरीरात पाणी अधिक प्रमाणात न जाता चारा अधिक प्रमाणात शेळ्यांकडून खाल्ला जातो आणि त्याचा फायदा मग शेळ्यांच्या वजनवाढीसाठी आणि तब्येतीसाठी आपल्याला चांगला मिळतो. तर मित्रांनो, चारा नियोजन तुम्ही व्यवस्थित करा. चारा पिकांसंदर्भात अधिक जे आपल्याला काही माहिती हवी असल्यास किंवा तुमच्या काही समस्या असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. पालन व्यवसायाविषयीचे येणारे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरचे नक्की पाहत राहा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.